राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज 20 एप्रिल आजच्या महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या आणि शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची देखील बातमी आलेली आहे, ती जाणून घेण्यासाठी या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. शेतकऱ्यांसाठी पहिलीच महत्त्वाची बातमी आलेली आहे. नुकसान भरपाई थेट आता मुंबईमधून शेतकऱ्यांच्या खात्यात होणार जमा. 9 व 11 एप्रिलला आलेल्या वादळी पाऊस व गारपिटीने संत्रा, मोसंबी फळबागांसह रब्बी पिकांचे नुकसान झालेले होते. त्याची दखल घेत प्रशासनाने पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत. वादळी पावसाचा अंदाज, कोकणात उष्ण दमट हवामानाचा इशारा. वादळी पावसाच्या सरी कोसळत असताना राज्यात उन्हाचा चटका असह्य होऊ लागलेला आहे. कमाल तापमानाचा पारा 43 अंशाच्या पार गेलेला असून कोकणात उष्ण व दमट हवामानाचा इशारा, तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. उन्हाळ कांदा पात ठरते पशुपालकांसाठी वरदान, जनावरांसाठी चारा म्हणून होतोय वापर, मोठ्या प्रमाणात वाहतूक सुरू. अवकाळीने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरपाई द्या. जिल्ह्यात मागील आठवड्याभरात झालेल्या वादळी पावसासह गारपिटीने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले असून प्रशासनाने तातडीने नुकसानग्रस्त भागांची पाहणी करावी, तसेच शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याची मागणी करण्यात आलेली आहे. बाजार समितीतील तुरीला 11,700 रुपयांचा भाव, कापूस सोयाबीन भाव परिस्थिती जैसे थे. यावर्षी खरीप व रब्बी हंगामात दरम्यान आलेल्या अवेळी पावसामुळे जिल्ह्यात तुरीचे पिकाचे नुकसान झालेले असून त्यामुळे जिल्ह्यात तुरीच्या उत्पादनात घट झालेली आहे. दरम्यान 8 दिवसांपासून तुरीचे दर कृषी उत्पन्न बाजार समितीत प्रति क्विंटल 12,000 रुपयांवर गेलेले होते. मात्र सोमवार 15 एप्रिल रोजी या दरात क्विंटल मागे 300 ते 400 रुपये घट झालेली असून 11,100 ते 11,700 रुपयांपर्यंत भाव खाली आलेले आहेत. राज्यात हिरवी मिरची 2000 ते 6000 रुपये, तसेच सांगली 5000 ते 5500 रुपये, नाशिकमध्ये 2700 ते 4000 रुपये आणि नगरला 4000 ते 6000 रुपये प्रति क्विंटल दराने. आचारसंहितेमुळे लाभार्थ्यांना आनंदाचा शिधा मिळेना, तर आचारसंहिता संपल्यावरच वितरण. गुढीपाडवा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त राज्य शासनाने आनंदाच्या शिद्याचे वितरण करण्याचा निर्णय घेतलेला होता. मात्र लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू असल्याने आनंदाचा शिधा वाटपाबाबत रेशन दुकानदारांमध्येही संभ्रम निर्माण झालेला असून त्यामुळे लाभार्थ्यांमधून नाराजी व्यक्त केली जात आहे.
महिंदळे परिसरात विहिरींनी गाठला तळ, शेतकऱ्यांची वाढली धडधड, आवर्तन सुटल्यामुळे 8 ते 10 दिवसांआड पाणी. NDRFच्या निकषांच्या दुप्पट नुकसान भरपाई देण्यात येणार असून तसेच भरपाईसाठी 2 हेक्टरची मर्यादा वाढवून 3 हेक्टर करण्यात आलेली असल्याची माहिती अनिल पाटील यांनी दिली. परभणी जिल्ह्यात कापूस दरात घट, सेलू बाजार समितीत 5900 ते 7675 रुपये दर. परभणी जिल्ह्यातील सेलू मानवत बाजार समितीतील कापसाच्या दरात घट सुरू आहे. किमान दर 6000 रुपयांच्या तर कमाल दर 8000च्या खाली गेलेले असून बुधवारी सेलू बाजार समितीत कापसाला प्रति क्विंटल किमान 5900 ते कमाल 7675 रुपये तर सरासरी 7650 रुपये दर मिळाला. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या रोजची रोज जाणून घेण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.